कॉलेजला जात असताना युवतीच्या पतीने तिच्यावर हल्ला केला सकाळी आठ वाजताच्या सुमारास सांगली कॉलेज जवळ तरुण तरून आणि तरुणी गाडीवर बोलत बसले होते त्या दोघात काहीतरी वाद झाला त्यानंतर गाडीतून कोयता काढून तिच्यावर कोयताने वार करत असताना तिने हात आडवा केला हातावर वर्मी घाव बसला असताना तेथील तिल नागरिकांनी तिला तत्काळ सिव्हिल हॉस्पिटल मध्ये दाखल केले आता तिच्यावर उपचार सुरू असून तिची प्रकृती स्थिर असल्याचे डॉक्टरांनी सांगितले तिचे नाव प्रांजल काळे असून तिचे वय एकोणवीस आहे हलेखोराचे नाव मात्र अद्यापही समजू शकले नाही तिला मारहाण करण्याचे नेमकं का कारण काय हे मात्र समजू शकले नाही तरी पुढील तपासाकरिता एक पथक तयार केले असून आरोपीला तत्काळ ताब्यात घेतले जाईल आज सकाळी साडेआठ ते पौणे नऊच्या दरम्यान विश्रामबाग पोलीस ठाणे हद्दीतील कॉलेज कॉर्नर या ठिकाणी कॉलेजला येणारी एक त्या ठिकाणी मुलगी आहे तिचं तिचा प्रेम विवाह झालेला आहे आणि ती तिच्या गावावरून इथं आल्यानंतर तिच्या पतीनं ती कॉलेजला जात असताना कॉलेजपर्यंत या ठिकाणी तिला अडवून चाकूने हल्ला केलेला आहे तर तत्काळ आम्ही सदर पीडित महिला ही हॉस्पिटलाइज हो झालेली असून योग्य ते उपचार सुरू आहेत त्याच पद्धतीने आरोपीला ताब्यात घेण्याकरता पथक त्या ठिकाणी रवाना करण्यात आलेला आहे हा पती आणि प पत्नींमधला हा वाद असून त्या ठिकाणी आणखी सखोल तपासामध्ये नेमकं मारहाण करण्याचं आणि या हल्ला करण्याचं कारण काय ते समजून येईल तर सदर पीडित मुलीची आई त्या ठिकाणी फिर्याद देण्यासाठी आहे फिर्याद घेण्याचं काम सुरू आहे तपासाकरता आम्ही एक पथक त्या ठिकाणी रवाना केलेलं असून तत्काळ ता आरोपी ताब्यात घेत आहोत